श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे सात. वसिष्ठ पुढे म्हणाले, राघवा, या संसारात खाणेपिणे, अर्थार्जन, स्त्री संभोग इत्यादी विषयांशिवाय दुसरे काहीही ग्राह्य नाही असे मानून जे लोक विषयभोगात निरंतर रत राहतात आणि सुख प्राप्त करण्यासाठी त्यावरच अवलंबून राहतात ते पशुच होय. जमीन म्हटले म्हणजे त्यात मातीच समाविष्ट असते त्याप्रमाणे देह म्हटला म्हणजे तो हाडामांसाचा गोळाच होय. अशा आपल्या शरीराचा सुखासाठी आणि तशाच स्त्रीदेहाच्या उपभोगासाठी जगणे म्हणजे शहाणपण नक्कीच नव्हे. खाली भूमी आणि वरती आकाश अशी स्थिती असलेल्या अशाश्वत जगात शाश्वत सुखाचा लवलेश तरी कोठून असणार? जगातील सर्व विषय आरंभी सुखदायक भासतात परंतु अशा भौतिक सुख सुखभोग सुखोपभोगांच्या शेवटी दुःख ठेवलेलेच असते हे सत्य सामान्य माणूस विषयभोगात सुख सोडण्या शोधण्याच्या नादात विसरूनच जातो आणि अचानक आयुष्य शेवटाला येते. मन आणि पंचेंद्रिये यांच्या सर्व क्रिया आगमापायी आणि अनित्य आहेत कारण इंद्रियशक्ती किंवा विषयसंपत्ती यांचा क्षय झाला असता त्या क्रिया देखील नष्ट होतात. विषयसंपत्तीचा सतत उपभोग घेतल्याने घेत गेल्याने त्या तुडवलेल्या वेलींप्रमाणे क्षीण होतात. स्त्रीभोगाला पुरुषार्थ मानणारे पुरुष स्त्रीलंपट, क्षुद्र व मूर्खच ठरतात. असल्या अस्थिर, अनित्य व क्षुद्र विषयांच्या प्राप्तीला ज्ञानीजन पुरुषार्थ मानत नाहीत. विषयांचा प्रत्यक्ष उपभोग न घेता देखील मनातील भोगांची तृष्णा लोकांना मूर्छित करते. मग त्या विषयांचा एक एकदा उपभोग घेतल्यावर त्यांची काय अवस्था होत असेल याचा तू विचार कर. म्हणून तू भोगतृष्णेचा त्याग करून परमात्मभावांगी बाणवण्याचा अभ्यास कर. भोगवासनेचा पगडा जेव्हा चित्तावर बसतो तेव्हाच हे असत जग उत्पन्न होते. ब्रह्मदेवाने आपल्या मनाने व आमच्या वासनेनुसार ह्या जगाचा आकार उत्पन्न केला आहे हेच सत्य तू ध्यानात घे.
राम म्हणाला, ब्रह्मन, पूर्व उपासनेमुळे विरिंची पदापद जाऊन पोहोचलेले ब्रह्मदेवाचे मन आद्य सर्गा वाचून इतर सर्गात क्रमाने घनरूप बनून चतुर्विध भूतग्रामयुक्त जग कसे उत्पन्न करते? वसिष्ठ म्हणाले, नारायणाच्या नाभिकमलापासून उत्पन्न झालेले पहिले बालक ब्रह्मा असा शब्द करू लागले, म्हणून त्याला ब्रह्मा हे नाम प्राप्त झाले. संकल्प जालरूप असा तो ब्रह्मा मनाने चतुर्मुखादी आकार धारण करतो आणि मग संकल्पाने सर्व सर्गरूपी व्यवसाय करतो. त्याने प्रथम तेजाचा संकल्प करून दैदिप्यमान तेज निर्माण केले, जे दिगंतरात पसरले. त्या तेजात स्थित असलेल्या ब्रह्मदेवाने आपल्या तेजोमय आणि पुराण प्रसिद्ध अशा दुसऱ्या शरीराचा संकल्प केला. त्या तेजापासून मग दिवाकर झाला, जो अद्यापही उदय पावत आहे. त्याच्याच शेजारी अग्निस्थित आहे. सूर्यानंतर त्याच तेजापासून ब्रह्मदेवाने मरीची आदी सत्य संकल्प असे नऊ प्रजापती उत्पन्न उत्पन्न केले. त्यांनी देव, दानव, मानव, पशु, पक्षी इत्यादी भूतगण संकल्पाने निर्माण केले. मग मैथुन सृष्टीला प्रारंभ झाला आणि ह्या भूतगणांपासून निरनिराळी संकल्पसृष्टी निर्माण होऊ लागली. मग वेदांचे स्मरण करून त्याने यज्ञचक्रांच्या योगाने मानव दानवांची मर्यादा नियमित केली. म्हणजे मनच ब्रह्मदेवाचे रूप धारण करून समुद्र, पर्वत, भूतगण, वृक्ष यांनी भरलेली व शेवटाच्या मर्यादेने युक्त अशी लोकालोकरूपी सृष्टी उत्पन्न करते. ही सृष्टी सुख दुःख, जरा, जन्म, मरण यांचा अनुभव घेणारी, रागद्वेषांमुळे उद्विग्न आणि गुणत्रयात्मक अशी आहे. विरिंचीने आद्य सर्गामध्ये आपल्या मनाने जशी रचना करून ठेवली आहे तशीच ती आजही मायेच्या योगाने दिसत आहे. अशा रीतीने मनच समष्टीदृष्ट्या सर्व भूतांच्या ठिकाणी आणि व्यष्टीदृष्ट्या प्रत्येक जीवाच्या ठिकाणी शरीर धारण करते आणि तेच मन याप्रमाणे चिद्रूपाला पाहते. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.